वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात तिचा सासरा राजेंद्र हगवणे व दीर सुशील हगवणे हे दोघे फरार होते. त्यांनी पलायन केलं त्यावेळी त्यांना काही जणांनी मदत केली. या प्रकरणी 5 जणांना पोलिसांनी अटक केली. यात कर्नाटकचे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटील यालाही अटक करण्यात आली आहे. यासोबतच एक माजी सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या एका माजी सदस्याचाही यात समावेश आहे. प्रीतम वीरकुमार पाटील वय 47, राहणार कोगनोळी, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. मोहन उर्फ बंडू उत्तम भेगडे वय 60, राहणार वडगाव मावळ. बंडू लक्ष्मण फाटक वय 55, राहणार लोणावळा. अमोल विजय जाधव वय 35, राहणार पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. राहुल दशरथ जाधव वय 45, राहणार पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. अटक केलेल्या 5 जणांना मंगळवारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यांच्याकडे सखोल चौकशी करण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी करण्यात येणार आहे. आरोपी हगवणे फरार असताना नेमक्या काय हालचाली केल्या, कोण कोण सहभागी होते याचा तपास पोलीस करत आहेत. या अटकेनंतर आणखी काही महत्त्वाची नावं समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. राजकीय पदाधिकाऱ्यांच्या अडचणीत वाढ. प्रीतम पाटील हा कर्नाटकातील माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा आहे. वीरकुमार पाटील हे 28 वर्ष काँग्रेसचे आमदार होते. बंडू लक्ष्मण फाटक हा मुळशी तालुक्यातील शिरोली चांदोली या गावचा माजी सरपंच आहे. मोहन उर्फ बंडू उत्तम भेगडे हा वडगाव मावळ ग्रामपंचायतीचा माजी सदस्य व भाजपचा वडगाव मावळ शहराचा माजी अध्यक्ष आहे. बंडू भेगडे यांची पत्नी मंगल भेगडे या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आहेत. पुसेगाव येथील अमोल जाधव आणि राहुल जाधव हे शेतकरी असून त्यांच्याकडे हगवणे यांनी बैल सांभाळण्यासाठी दिले असल्याचं सांगण्यात येत आहे. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.